महोदय, मला असं वाटतं या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे तसं पाहायला गेलं तर मोठं हास्यास्पद आहे, कारण दारूबंदीचे बावीस गुन्हे आणि जप्त मुद्देमाल एकवीस हजाराचा आहे. सभापती महोदय, जुगाराचे सात गुन्हे आहे, जुगाराचे सात गुन्हे आहे आणि त्रेचाळीस हजार रुपये जप्त आहे. मुद्दा असा आहे सभापती महोदय, हा जो सातारा पुसेगाव खटला याच्या खटाव पन्नास ते शंभर ढाबे आहेत, एक सगळीकडे एक मोडस ऑपरेंडी की इथं इनलिगल दारू विकली जाते सगळ्या ठिकाणी, आणि आपण उत्पादन शुल्क एक्साईज मोठ्या प्रमाणावर वाढवतो. परमिट रूमवाल्यांना एक एक दोन दोन तीन तीन लाख रुपये सरकारचा कर आहे. असं असताना हे ढाबेवाले एक रुपयाही न भरता इनलिगल दारू विकतात आणि याच्यातून खऱ्या अर्थानं पोलीस आणि एक्साईज डिपार्टमेंट यांचा याच्यामध्ये संगनमत असतं आणि या संगनमतातून आमच्या संभाजीनगरात तर अशा घटना घडलेल्या आहेत. अतुलजी बसलेले आहेत समोर, त्यांची माझी चर्चा झाली होती, त्यांचा नाही असं एक्साईजचा सांग.
नाही नाही, ते बसलेलेच समोर बोलतायत. ते फक्त बसलेलेच समोर बोलतायत.
सभापती महोदय, अरे यार आम्हाला बोलू द्या ना, संध्याकाळी सांगू सांगून टाका. सांगण्याचा मुद्दा असा आहे सभापती महोदय की काही शॉप ओनर्स म्हणजे वाईन शॉपवाले हे म्हणजे या ठिकाणी जर खरेदी केली तर या ढाब्यावाल्यांना दारू सप्लाय करतात आणि त्याच्यावर धाड टाकू नका एक्साईजवाल्यांना, अशा प्रकारची सूचना काही सत्ताधारी लोकांकडून सांगितलं जातं. माझा आरोप आहे आणि हा आरोप असताना सांगण्याचा मुद्दा हा की गृह विभाग आणि एक्साईज विभागाच्या संगनमतानं असे इनलिगल दारू विक्री चालते. हे जी हा जो प्रश्न या ठिकाणी मारहाण झालेली काही लोकांना, जुगार चालू होता इथं इथं सुद्धा मारहाण झालेली आहे आणि म्हणून आत्ता चालू आहे. तुम्ही कारवाई केली असतील बावीस आणि सात, पण आज संध्याकाळी जाऊन बघा तिथं चालू आहे. कारवाई केल्यानंतर पुन्हा चालू होतं. माझा मुद्दा असा आहे की ही अभद्र एक्साईज आणि पोलीस खात्यांची जी चयन आहे याच्यातून या गोष्टी होतात. सरकारचं एक्साईज मोठ्या प्रमाणात बुडतं आणि याच्यावर स्ट्रिक्ट कारवाई आवश्यक आहे. या भागातली नव्हे तर महाराष्ट्रातली ही सरकार याच्याविषयी कडक पावले उचलणार का?